आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील डांगसौंदाणे येथील आदिवासी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी गोकुळ जगताप तर व्हाईस चेअरमनपदी केदा बोरसे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी अध्यासी अधिकारी म्हणून सटाणा सहाय्यक निबंधक रवींद्र भोसले यांनी तर सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून संस्थेचे सचिव जयवंत देशमुख यांनी काम पाहिले. निवडणुकीचा कार्यक्रम 30 जुलै रोजी सकाळी 11 वाजता निवडणूक घेण्यात आली. यावेळी सभापती पदासाठी गोकुळ जगताप व उपसभापती पदासाठी केदा बोरसे यांचे एक एक अर्ज आल्याने दोघांचे अर्ज मंजूर करून अध्यासी अधिकारी रवींद्र भोसले यांनी निवडणूक बिनविरोध झाल्याचे सटाणा सहाय्यक निबंधक यांनी घोषित करून सभापती गोकुळ जगताप व उपसभापती केदा बोरसे यांचा सत्कार शाल व श्रीफळ देऊन करण्यात आला. या निवडीच्या प्रक्रियावेळी दुग्ध शर्करा योग असा की नुकत्याच झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा मार्केट कमिटीचे संचालक रवींद्र विठ्ठल सोनवणे यांचा सत्कार डांग सौदाण्याचे माजी सरपंच निवृत्ती भागा सोनवणे यांनी केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविकाच्या वेळी श्री समर्थ पॅनलचे नेते कैलास बोरसे यांनी सोसायटी संदर्भात व नाशिक जिल्हा बँक संदर्भात कर्जमाफीचे आंदोलन चालू केले आहे. त्यामध्ये नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेऊन आंदोलनाचे पाठबळ वाढवावे असे सांगितले व मावळते चेअरमॅन, व्हाईस चेअरमन यांनी त्यांच्या कारकिर्दीत जे काही काम केले आहे त्याचे कौतुक केले. यावेळी सोसायटीमध्ये सर्व आजी माजी संचालक यांचे देखील आभार मानले. यावेळी या निवडीप्रसंगी उपस्थित संस्थेचे संचालक रघुनाथ बागुल, गंगाधर वाघ, नामदेव बागुल, सुभाष बैरागी, केदा बोरसे, गोकुळ जगताप, इंदुबाई जगताप, शेवंताबाई गायकवाड, पंढरीनाथ देवमन सोनवणे, गुलाब जगताप या संचालकांसह समर्थ पॅनलचे प्रमुख कैलास बोरसे, निवृत्ती सोनवणे, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रवींद्र सोनवणे, अण्णा काकुळते, बापू मोरे, शिवाजी खैरनार, रमेश खैरनार, आबा बोरसे, गणेश बोरसे, देविदास बागुल, एकनाथ बागुल, कौस्तुभ बागुल, मोहन बागुल, बाजीराव बागुल, राजेंद्र गायकवाड, नानाजी जगताप, नारायण सूर्यवंशी, बाबूराव गायकवाड, भाऊसाहेब देशमुख, नरहरी सोनवणे, भाऊसाहेब साबळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात आदिवासी संस्थेचे सभासद संस्थेच्या कार्यालयात सत्कार प्रसंगी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.